बौद्ध समाज बांधवांचं पवित्र स्थळ महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलन बिहार इथं सुरू आहे. या मागणीला पाठिंबा देण्यासाठी संबंध देशभरात धरणे आंदोलन करण्यात येत आहे. या आंदोलनाच्या समर्थनात बुलढाण्यातील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर भारतीय बौद्ध महासभा आणि वंचित बहुजन आघाडीनं राज्यव्यापी आंदोलन केलं. या आंदोलनात भारतीय बौद्ध महासभा, वंचित बहुजन आघाडी आणि समता सैनिक दलाचे सैनिक आणि बौद्ध समाज बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
कायदा महाबोधी बुद्धांच्या ताब्यात, भगवान गौतम बुद्धांचा, तथागतकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, वंचितकरांचा जय असो. महाबोधी बुद्ध विहार 1949चा कायदा, महाबोधी बुद्ध विहार बुद्धांच्या ताब्यात, महाबोधी बुद्ध विहाराच्या परिसरातले अतिक्रम, तथागत भगवान गौतम बुद्धांचा.
संपूर्ण देशातील बौद्धांचं आणि बौद्ध अनुयायांचं श्रद्धास्थान असलेलं महाबोधी विहार जे गया येथे स्थित आहे, गेल्या अनेक वर्षापासून ही मागणी गेल्या वर्षभराची नसून गेल्या 100 वर्षापूर्वीपासून ही मागणी आहे. भंते अनागारिकजी धम्मपाल यांच्या नेतृत्वाखाली खऱ्या अर्थानं हा लढा सुरू झाला. प्रत्येकाचे आपापले एक श्रद्धास्थान आहे. त्याचबरोबर बौद्धांचं सुद्धा जे श्रद्धास्थान महाबोधी विहार आहे, हे विहार बौद्धांच्या ताब्यात असलं पाहिजे. या ठिकाणी बौद्धांच्या धम्म रीतिरिवाजाप्रमाणे त्या ठिकाणी सर्व कार्यक्रम झाले पाहिजे. तिथल्या गयाच्या जिल्ह्याचा जो जिल्हा कलेक्टर आहे, जिल्हाधिकारी जो आहे, जो उच्चवर्णीय असला पाहिजे, तो त्या ठिकाणी तो त्याचा पदसिद्ध अध्यक्ष असतो. म्हणून या ठिकाणी एक महिन्यापूर्वी आंतरराष्ट्रीय भिक्खू महासंघ असेल किंवा भारतातील भिक्खू महासंघ असेल, जो गेल्या एक महिन्यापासून ही मागणी सातत्यानं रेटत आहे, सरकारच्या विरोधामध्ये रेटत आहे, नरेंद्र मोदीला वारंवार या ठिकाणी विनंत्या करत आहे, तत्कालीन सरकारला वारंवार आम्ही विनंत्या केल्या की या ठिकाणी महाबोधी विहार आमच्या ताब्यात भेटलं पाहिजे. त्याचाच एक भाग म्हणून आज भारतीय बौद्ध महासभेच्या वतीनं, वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं मध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये राज्यव्यापी आंदोलन आम्ही छेडलेलं आहे.